नर्मदे हर. त्वदीय पादपंकजं नमामि देवी नर्मदे, त्वदीय पादपंकजं नमामि देवी नर्मदे. आज माझी पहिली पायी नर्मदा परिक्रमा अनुभव कथन दोन हजार तेरा चौदा व तीर्थ महात्म्य वर्णन भाग एकसष्टवा. त्यासाठी मी हरिभक्तीपरायण सौ सीमाताई नवनाथ महाराज आहेर, श्री क्षेत्र ताहाराबाद, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर येथून आपल्यासमोर लाईव्ह येत आहे. नर्मदा परिक्रमा कथनाचा हा एकसष्टवा भाग. आज नर्मदाबाईच्या अगदी किनाऱ्यावरती मुक्काम केला तो म्हणजे रामबाई घा रामबाई धर्मशाळा आणि तो रामघाटच. <clears throat> सुंदर घाट आहे आणि सुंदर धर्मशाळा आहे. रात्रीचा विश्राम करून पहाटे आता रोजच्या ठरल्या नियमाप्रमाणे तीन वाजता उठून मैयेवरती स्नानाला गेलो. चौघे स्नानाला त्या ठिकाणी गेलो तर तिथे मैयेवरती खूप त्या घाटावरती शिवलिंग होते, खूप समाध्याही होत्या आणि घाटही असा काही ठिकाणी उंच पायऱ्या आहेत, काही ठिकाणी एकदम सपाट असं बनवलेलं आहे. आणि आम्ही जेव्हा स्नानाला गेलो तेव्हा तिथं भरपूर लोक स्नानाला आलेले होते, कारण त्या लोकांची त्या दिवशी एकादशी असावी म्हणून त्या दिवशी खूप लोक स्नानाला आलेले होते त्या शहरातले. आता दिंडोरी म्हटलं की तो जिल्हाच आहे आणि त्या घाटावरती मैयेवरती सुंदरपैकी स्नान केलं आणि माझ्या पतिदेवांनी सांगितलं, चल आता इथे एवढे शिवलिंग आहेत ना, आपण शिवलिंगाला पाणी घालू. कारण आता दक्षिण तटावर आल्यापासून पहिल्यांदाच मैया मैया भेटलेली होती. मैयाच्या थोड्या अंतरा अंतराने चालत होतो, म्हणून आज दक्षिण तटावर आहोत तर आपण शिवलिंगाला पाणी घालू, कारण नर्मदा पुराणामध्ये त्याचं खूप महत्त्व सांगितलेलं आहे. मग स्नान करून कमंडलूमध्ये पाणी घेऊन आम्ही दोघांनी, म्हणजे त्यांनी पाणी घालायचं, मी फक्त हात लावायचा, असं शिवलिंगाला पाणी घातलं आणि आम्ही सगळेच आता स्नान आटोपून त्या ठिकाणावरून वरती गेलो. जे जी रूम आम्हाला दिली होती रामबाईने त्या ठिकाणी आम्ही आमची आरती पूजा केली आणि आता पाच वाजलेले आहेत. तर रामबाईसुद्धा उठली होती. सगळ्यांना आता एवढं सगळं सांभाळायचं म्हटल्यावर <clears throat> त्या लवकरच उठलेल्या होत्या. आता आम्ही निघालो तर त्या म्हटल्या, अरे निघालात काय? माझ्या पतिदेवांनी सांगितलं हो. ते म्हटले मग चहा घेऊन जा ना. आता तिथं गोशाळा पण होती, गाई पण आहेत तिथे. तर लगेच तिथं ती छोटी मुलगी होती, तिच्या आई आईला सांगितलं की ह्यांना चहा बनव. मग तिने लगेच आमच्यासाठी चहा बनवला. आम्ही चहा वगैरे घेतला आणि त्या ठिकाणावरून निघालो. आता जसं निघालो, आता शहर असल्यामुळे शहर पार करायला ती दोन तीन किलोमीटर होतं, तीन साडेतीन किलोमीटर तर शहराचंच अंतर होतं. मग पुन्हा मागे यायचं होतं. जो रस्ता काल सोडला होता तो त्याच रस्त्याला परत यायचं म्हणजे दोन किलोमीटर आणि तिथून पुढे एक दीड किलोमीटर. तसं शहर असलं तरीसुद्धा आपल्या इकडच्या शहरांसारखं जिल्ह्याच्या ठिकाणं इतकं मोठं दिसलं नाही. म्हणून पुन्हा मागे पण येत असता आता चहाच्या दुकानं उघडल्या होत्या. लगेच चहावाले हाक मारू लागले, नाश्त्यावाले हाक मारू लागले. मग ज्यांनी जे सांगितलं की चहा द्यायची इच्छा आहे, चहा घेतला. ज्यांची नाश्ता द्यायची इच्छा आहे, आम्ही नाश्ता घेतला. कारण नाही कुणाला म्हणायचं नाही. आपल्याला काहीच खायचं नसेल तर आपण दोन मिनटं तिथं बसून तरी यायचं, नुसतं पाणी तरी घ्यायचं, पण कुणाचा अपमान करायचा नाही आणि उगीच फुगीरपणा दाखवायचा नाही. आपल्याला जरी आत्ता भूक नसली, आपण जरी आत्ता खाणार नसलो तर आपल्यामुळे दुसऱ्या परिक्रमावासियांना त्रास होतो. कारण ती ती जे दान करणारी व्यक्ती आहेत त्यांची भावना दुखत असते. मग त्यांना वाटतं हे हे परिक्रमावासी असेच आहेत, प्रेमाने माणूस देते तर घेत नाही ना, मग ते एकामुळे दुसऱ्यांची सुद्धा किंमत करतात. म्हणून त्यांचं मन दुखेल आणि त्यांच्या मनावर असा परिणाम होईल की परिक्रमावासियांची सेवा करायला नको असं त्यांना वाटायला नको. म्हणून आपण आपल्याला खायचं नसेल तरीसुद्धा थोडंसं काहीतरी घेतलं पाहिजे. म्हणून कुणी चहा घ्या म्हटलं की आम्ही चहा घ्यायचो. सकाळची वेळ होती, कुणी नाश्ता करा म्हटलं की करायचो. दोन किलोमीटर अंतर आमचं असंच गेलं तर सकाळचे सहा वाजले, म्हणजे दिवस उगवला. आता जेव्हा मोठ्या रोडला लागलो पुन्हा त्या हायवेला, आता तो हायवेसुद्धा एक किलोमीटरच्या अंतरावर चालून गेलो. आता तिकडे काही कोणी चहा वगैरे बोलवायला कुणी नव्हतं. एक किलोमीटर चालून गेलो आणि तो हायवे सोडला, म्हणजे तो आता उजव्या हाताला मैयाकडे जाणारा तो रस्ता होता, मोठा हायवे होता तो, जबलपूर इकडे अमरकंटकपर्यंत, तिकडे छत्तीसगड तिकडे तो जातो आणि इकडे जबलपूरला जाणारा तो मैयेवरून जातो आहे. आणि पलीकडच्या बाजूला आता जोगी टिकरी आहे की ज्या ठिकाणावरून, ज्या पुलाजवळून आपण तो रस्ता सोडला होता, जोगी टिकऱ्यापासून मध्ये गेलो ते अमरकंटककडे. तर तो जो रस्ता आहे तो रस्ता उजव्या हाताचा रस्ता सोडून दिला आणि आता डाव्या हाताला जो रस्ता आहे त्या रस्त्याने चालू लागलो.
पुढे एक दोन किलोमीटर गेल्यावर पुन्हा तिथे एक चौफुला होता, मोठा चौफुला आहे. तर तोही रस्ता तिकडेच जातो. इकडून सांगतात तो आंतरराष्ट्रीय हायवे आहे, तर तो मोठा हायवे आहे. आणि समोर आता खेडेगावांकडे म्हणजे तसा तो डांबरीच आहे आणि मोठा आहे, म्हणून सोडायचा आणि उजव्या हाताचाही सोडायचा, जो सरळ आहे त्याच रस्त्याने जायचा आहे. तर आता तो उजव्या हाताचा रस्तासुद्धा त्याच रस्त्याला, म्हणजे जो आधी सोडला होता मय्येवरून जाणारा, त्या रस्त्यालाच हा रस्ता मिळायला जातो. तो बायपास रोड आहे. म्हणून पुढे गेल्यावर <clears throat> आता गावाच्या बाहेर म्हणजे दिंडोरी शहराच्या बाहेर निघालो, पण त्या दिवशी भयंकर धुकं. आता शहरात होतो तोपर्यंत काही वाटलं नाही, पण शहराच्या बाहेर निघाल्यावर एवढं धुकं पडलं की आता सूर्य दिसत नव्हता आणि काहीच दिसत नव्हतं. <clears throat> गाड्यावाले अक्षरशः लाईट लावून चालत होते, तर गाडीचा फक्त बल्बच दिसत होता, बाकी काहीच दिसत नव्हतं. गाडी जवळ आली तरीसुद्धा दिसत नव्हतं. आम्ही आता एवढं कडेकडेने चालायचो की गाडीवाल्याला आपण दिसणारसुद्धा नाही, म्हणून एवढं जपून जपून चालायचो. आणि अंधार सगळा आम्हालासुद्धा दिसायचं, काही कळतच नव्हतं की किती चालतोय. आणि त्या धुक्यामुळे हात हात आणि पाय एवढे गार पडलेले होते की आम्ही हातामध्ये सुद्धा हातमोजे हँडग्लोव्ज घालून चालत होतो. आता दोन तीन किलोमीटर चालून गेलो, पुढे एक असा चढ लागला आणि त्या चढ चढून गेल्यावर लगेच एक छोटंसं गाव लागलं, ते म्हणजे रामपुरी. <clears throat> आता ते रामपुरी गावही दिसत नव्हते, घरही दिसत नव्हते. आम्ही नुसतं चालतच होतो. बरं झालं शहरामध्येच काय ते चहा वगैरे नाश्ता घेतलेला होता. आता तर सगळे एकामागे कोणी कुठं चालतंय ते सुद्धा लवकर दिसत नव्हतं, जशी रात्रच आहे असं वाटायचं. आणि मग आणखी चार सहा किलोमीटर चालून गेल्यावर एक इमलई म्हणून गाव लागलं. आता त्या इमलई गावामध्ये गेल्यावर सुद्धा तिथे चहाचे वगैरे हॉटेल होते, पण आता थांबायला असं वाटायचं की ही धुकं आहे, या धुक्यामध्ये आपण थांबलो जास्त वेळ घालवण्यापेक्षा आता चालत राहिलेलं बरं, म्हणून जास्त वेळ घालवला नाही, कुठं थांबलो नाही. तर त्या इमलई गावापासून सुद्धा पुढे चालतच राहिलो. आता नुसता घाटच घाट आहे आणि जिकडे तिकडे नुसता खडक आहे, कुठे हिरवं झाड नाही, कुठे काही नाही, गवत नाही, काही नाही, काही नाही, नुसता घाट आणि भयंकर घाट. मोठे मोठे कॉर्नर आहेत त्याला. माझ्या पतिदेवांना त्याचे रस्तेही माहिती, शॉर्टकट रस्ते. रस्ता खूप लांबून फिरून येणार असला तर मधूनच <clears throat> मधल्या पाऊल वाटेने जायचं. मग असं अंतर चालत चालत आम्ही जवळजवळ आता तिथून अंतर असलेली म्हणजे दिंडोरीपासून सतरा किलोमीटर अंतर असलेली किसलपुरी, त्या किसलपुरीमध्ये गेलो आणि आता थोडं थोडं धुकं कमी झालं. त्याला तिथं जाण्यासाठी सुद्धा खूप घाट आणि चढ उतार आहे. त्या गावात गेल्यावर आता गाव तसं थोडं मोठंच होतं, तिथे बाजारही भरत होता, म्हणून तिथे एका हॉटेलमध्ये चहा घेतला, थोडा वेळ बसलो, बिस्किट वगैरे खाल्ले आणि आता पुढे जायचं चालू आहे. आता धुकंही थोडं कमी झालेलं आहे, थोडा थोडा सूर्य दिसायला लागला. आणि मग आता गावात एवढ्या लवकर थांबण्यापेक्षा आता नऊ साडेनऊ वाजलेले आहेत, झालं तर दहा वाजलेले असतील, म्हणून आणखी काही चालून जाऊ. तर पुढे चार किलोमीटर सक्का म्हणून गाव आहे, तर त्या सक्कामध्ये गेलो. <clears throat> तिथं गेल्यावर तिथे छोटंसं एक मंदिर आहे देवीचं डाव्या हाताला, म्हणून तिथे त्या चौकामध्ये चौकशी केली तर लोकांनी सांगितलं त्या मंदिराच्या अलीकडेच एक रस्ता होता, तिथे एक कमान होती. त्या लोकांनी सांगितलं या रस्त्याने तुम्ही वरती जा, वरती देवीचं मंदिर आहे, तिथं तुम्हाला सदाव्रत वगैरे मिळेल, तिथं बनवून खा. मग आता चौघांचा विचार चालू झाला, नेमकं काय करायचं. आपण फक्त एकवीस किलोमीटर चालून आलो आहे <clears throat> आणि आता जर बनवत बसलो तर आपल्याला दोन तीन तास निघून जातील. दोन तीन तास जर निघून गेले तर इथून पुढे आपल्याला सत्तावीस किलोमीटर गेल्याशिवाय मध्ये थांबता येणार नाही. अगदी छोटे छोटे गावं आहेत आणि जंगलातले गावं आहे, आदिवासी लोकं आहेत, तेवढं आपल्याकडे लक्ष देणार नाही. बाकी सगळं भयंकर जंगल आणि नुसते घाट चढ उतरेचे आहेत, म्हणून आपल्याला सत्तावीस किलोमीटर जायचं आहे, काय करायचं. तर आणखी काही ग्रामस्थ तिथं आले, ते म्हटले अरे इथून एक किलोमीटर उजव्या हाताला जर तुम्ही गेलात ना तर तिथं श्रीमद भागवत कथा चालू आहे, जा तिथं, जेवण मिळेल तुम्हाला, मस्त राहा. कारण कथा असली का लोकांना वाटतं परिक्रमावासी तिथं कथेच्या धोरणाने थांबतील, <clears throat> पण आम्हाला थांबायची अपेक्षा नव्हती. मग एवढ्या लांब जेवायला कशाला जायचं, जेवणासाठी एक किलोमीटर जायचं आणि पुन्हा एक किलोमीटर मागं यायचं. आम्ही तर आणि पा पायी पायी चालणारा हा पावला पावलाचा विचार करतो, गाडी असेल तर काही वाटत नाही. पण आम्ही तिथे तिकडे जायचं टाळलं. सगळेच म्हणायला लागले एवढ्या लांब कशाला जेवायसाठी जायचं, मग इकडे देवीचं मंदिर आहे तिकडेही नको वाटायला लागलं, मग इथंच काहीतरी घेऊन खाऊ. म्हणून आणखीन दोन दोन तीन तीन बिस्किट पुडे घेतले आणि आता पुढे चालू लागलो. पुढं गेल्यावर एका उज डाव्या हाताला एका मेडिकलवाल्याने सुद्धा हाक मारली आणि सांगितलं की बिस्किट वगैरे घेऊन जा. मग त्याने सुद्धा आम्हाला एक एक बिस्किट पुडा दिला आणि आता त्या सक्कामधून निघालो.
सक्काच्या पुढं गेल्यावर आता राई घाट लागला, म्हणजे छोटंसं एक गाव लागलं पुढे गेल्यावर उजव्या हाताला आणि पुढे कॉर्नर लागला. आणि आता माझ्या पतिदेवांनी सांगितलं इथून पुढे आता घाट सुरू होणार आहे, जंगल सुरू होणार आहे. आता माझ्या मनात थोडी भीती आली, पण मैयाला सांगितलं की सत्तावीस किलोमीटरपर्यंत आता पूर्ण घाट आहे, तू तर सांभाळणारी आहेस, पण जेव्हा जेव्हा मला असं खूप भीती वाटल्यासारखं होईल तेव्हा मी माझ्या वडिलांना एक फोन करायचे. कारण जेव्हा मला शूलपाणीच्या जंगलात जायचं होतं, शूलपाणीच्या जंगल तो प्रवास सुरू होण्याच्या दिवशीसुद्धा मी माझ्या वडिलांना एक फोन केला होता. त्यांनी सांगितलं काही हरकत नाही, नर्मदा माई आहे तुम्हाला सांभाळायला, तुम्हाला जंगलातून व्यवस्थित पार करेल. आणि खरोखर ते झालं. पुन्हा एकदा मला समुद्र पार करायच्या वेळी समुद्रामधून जायची, कारण मी कधीच नावेत बसलेली नव्हती आणि कधी समुद्र पार केलेला नव्हता, म्हणून आता समुद्र पार करून जायचं आहे तेव्हा एकदा माझ्या वडिलांना फोन केला होता. आणि आज तिसऱ्यांदा पुन्हा एकदा जंगलात जंगलाची भीती वाटली म्हणून पुन्हा एकदा माझ्या वडिलांना फोन केला आणि सांगितलं आता खूप लांबपर्यंत जंगल आहे. तर माझ्या वडिलांनी लगेच सांगितलं काळजी करायची नाही, नर्मदा मैया आहे ना तुमची, तुम्हाला व्यवस्थित घेऊन जाईल, काही अडचण येणार नाही. आणि आम्ही लगेच तिथून प्रवास सुरू केला. आता थोडं पुढं गेल्यावर तिथं पाणी दिसलं, म्हणजे हँडपंप वगैरे दिसला, म्हणून तिथे बिस्किटं ते खाऊन घेतले. आता प्रवास सुरू झाला. थोडं पुढं गेल्यावर आणखी काही गाव, छोटं गाव आणि काही वस्ती लागल्या. तर ते गाव पार करून पुढं गेल्यावर खूप मोठा कॉर्नर होता. रस्ता खूप लांबून असा फिरून येत होता. आम्ही मधूनच असं तलावाच्या जवळून वरती चढलो आणि खूप उंचावर चढायला होतं. <clears throat> अधूनमधून कधीतरी अर्ध्या तासाने एक तासाने अशी एखादीच गाडी भेटायची. आता घाट सुरू झाला, भयंकर मोठा घाट आहे, जवळजवळ चार चार साडेचार किलोमीटर नुसता घाट चढायला होता. त्याला राईचा घाट म्हणजे पुढे गेल्यावर ते गाव लागलं छोटंसं. आता त्या गावात गेल्यावर आणखी एक मोठं मंदिरसुद्धा होतं समोर. तिथे परिक्रमावासी थांबतात की ज्यांना तिथं संध्याकाळ होईल ते तिथं थांबून घेतात. तिथं इकडं तिकडं बघितलं पण असं काही अंदाज दिसला नाही इथं चहा वगैरे भेटेल म्हणून. मग तसंच पुढे निघालो. आता पुढं गेल्यावर पुन्हा मोठा उतरायला घाट, पुन्हा पुन्हा चढायला घाट, असं नुसते चढ उतार चढ उतार करता करता पुढे एक हर्रा म्हणून गाव लागलं. आणि त्या आता छोटे छोटे गावं आहेत. पुढे एक गिधलोंडी म्हणून गाव लागलं. मध्ये घाटामध्ये, त्या राईच्या घाटामध्ये मध्ये एक आश्रमसुद्धा आहे. तो आश्रम म्हणजे त्या आश्रमात एक बाबाजी राहतात. आता रस्त्याच्या पलीकडून आश्रम आहे आणि अलीकडूनही आश्रम आहे. एकच आश्रम, अलीकडून मंदिर आहे आणि पलीकडच्या बाजूला म्हणजे उजव्या हाताला आश्रम आहे. म्हणजे परिक्रमावासियांना जर कधी रात्र झाली, संध्याकाळ झाली, पुढे जाणं झालं नाही तर तिथे थांबू शकता, अशी व्यवस्था आहे. ज्या मोठ्या मोठ्या गाड्या येतात तर ह्या ट्रका वगैरे ते त्या गाड्यासुद्धा तिथं थांबून त्या आश्रमामध्ये ते लोक काही वेळ विश्राम करतात, कारण तिथं हँडपंप आहे, हनुमानजी आहेत आणि बाबाजीसुद्धा आहेत. म्हणून आता सगळं जंगलच जंगल, भयंकर दाट जंगल, जिकडं तिकडं नुसते झाडं झाडं आणि खूप दऱ्या दिसत आहेत, खूप लांबपर्यंत सगळं जंगलच दिसतं आहे. तर अशा जंगलामधून आज दिवसभराचा प्रवास चालू आहे. आणि आता जवळजवळ सक्कापासून आम्ही सव्वीस सत्तावीस किलोमीटर चालत आलो. आता जेवढं दिंडोरीत खायला भेटलं होतं तेवढंच, दिवसभर नुसतं पाणी पिऊन चालत होतो. हँडपंप कुठे दिसला तर पाणी घ्यायचं आणि चालायचं. बाजूने इकडं तिकडं जंगलामध्ये नुसत्या गाया, आणि त्या गाया सगळं सागाचं ते जंगल, सागाचे सगळे पानं खाली पडलेले आणि त्या गाया त्याच्यातून चालल्या की ती पानं वाजायचे. पानं वाजले की भीती वाटायचं, एखादा हिंस्र पशु आहे की काय, म्हणून इकडं तिकडं बघायचो, वरती चढूनही कधी बघायचो. असा प्रवास दिवसभर आता संध्याकाळपर्यंत चावी गावामध्ये पोहोचलो. आता चावी गावामध्ये गेल्यावर आता भूक तर खूप लागलेली होती, दिवसभराचे उपाशीच म्हणायचं. आणि चावी गावामध्ये गेल्यावर माझ्या पतिदेवांनी सांगितलं की या रस्त्याच्या डाव्या हाताला एक आश्रम आहे, आपण त्या आश्रमामध्ये जाऊ. पण तिथं गेल्यावर असं कळलं की तो आश्रम आता बंद झाला, तिथले बाबाजी होते ते कुठेतरी निघून गेले, आता तो आश्रम कुणी चालवत नाही. मग काय करायचं? आता गाव खूप मोठं आहे, गावामध्ये गेलो, चौकशी केली तर काही लोक नाव सांगू लागले की कुणीतरी सेवा करतंय, मग ह्याचं नाव त्याचं नाव असं सांगू लागले. पण आता नेमकं पेठेमध्ये गावाच्या स्टँडवरती जाऊन विचारलं तर त्यांनी सांगितलं हे तुमच्या महाराष्ट्रातलंच एक घर आहे, म्हणजे महाराष्ट्रातलेच नागपूरकडचे इथं राहण्यासाठी आलेले आहे, ते मागच्या पिढीपासून इथंच आहेत, तर ते तुमची व्यवस्था करतील. आणि आम्ही त्यांच्याकडे गेलो, त्यांना विचारलं की इथं व्यवस्था तुम्ही करता असं कळलं. ते म्हणे हो, आम्ही आत्ताच सुरू केलं आहे, कारण आपल्याकडून तेवढी तरी सेवा घडावी. त्यांचं नाव होतं रुपेंद्र कटघरे खटघरे. तर त्यांनी सांगितलं आम्ही करतो सेवा, बसा तुम्ही, तुमची आरती पूजा वगैरे करा. आता शेजारी हँडपंप होता आणि परिक्रमावासियांना राहण्यासाठी देवीचं मंदिर आहे, तर त्या मंदिराच्या शेजारी छोटंसं अशी पडवी बांधलेली आहे, त्याला छोट्या छोट्या भिंती आहेत. आता आता पॅक केलेलं आहे. त्यांनी सांगितलं तिथं मंदिरात जा, तिथं पुजाऱ्याला भेटा, चावी घ्या आणि तिथं थांबा, स्वयंपाक तयार झाला की तुम्हाला जेवायला बोलावतो. आम्ही सांगितलं ठीक आहे. मग आम्ही चौघेही तिकडं गेलो. देवीच्या मंदिरासमोर हँडपंप होता, हातपाय वगैरे धुतले आणि त्या पडवीमध्ये जाऊन बसलो. तिथं गेल्यावर त्या पडवीमध्ये आसन वगैरे लावलं, तिथं आरती पूजा केली. आरती वगैरे झाल्यावर तिथं एक बाबाजी आणखीन एक परिक्रमावासी होते. त्या परिक्रमावासियांनी मला बघितलं आणि ते म्हटले, अरे ये गुडिया भी परिक्रमा में है. माझ्या पतिदेवांनी सांगितलं हो. त्या दिवशी माझ्या अंगावर रंगीत ड्रेस होता. मग ते म्हटले, अरे पण परिक्रमेत असल्यावर पांढरे कपडे घालायला पाहिजे, कारण लोकांचं खूप अवघड असतं, कोण काय प्रश्न विचारेल सांगता येत नाही आणि आपण साधनेमध्ये आपल्या वेशामध्ये असलो तर कुणी आपल्याला प्रश्न विचारणार नाहीत. माझ्या पतिदेवांनी सांगितलं हो बरोबर आहे, पण ऐनवेळेला एवढं सगळं शक्य नाही झालं. म्हणून <clears throat> त्यांनी सांगितलं ठीक आहे, पण परत कधी आला प्रसंग तर पांढरे ड्रेस वापरत जा. आम्ही तिथं बराच वेळ बसलो. नंतर त्या देवीची आरती वगैरे झाली. आम्ही तिथं मंदिरात आरतीसाठीही गेलो. आता हॉटेलवालेसुद्धा हाक मारू लागले, सांगू लागले. एका हॉटेलवाल्याने तर सांगितलं की तुम्ही आत्ता जेवायला या. आम्ही सांगितलं नाही, आत्ता तर तिकडं सांगितलेलं आहे, मग असं केल्यावर इकडं तिकडं त्यांना वाईट वाटेल. त्यांनी सांगितलं मग उद्या सकाळचं जेवण इथं करा. माझ्या पतिदेवांनी सांगितलं नाही, उद्या एकादशी आहे, आम्ही उद्या जेवणार नाही, आम्ही शक्यतो इथून लवकरच जाणार आहोत. त्यांनी सांगितलं ठीक आहे, मग चहा तरी घ्या. आता चहा चहा घेतला तर जेवण जाणार नाही, म्हणून त्याचं काहीच घेतलं नाही. मग पुन्हा तिथे आमच्या त्या पडवीमध्ये जाऊन बसलो, बराच वेळ बसलो तिथे. मग आठ साडेआठ वाजता त्या रुपेंद्र खटघरेंच्या घरी आम्हाला जेवायला बोलवण्यासाठी एकजण आलं. आम्ही जेवायला गेलो. त्यांनी त्यांच्या घरामध्ये आम्हाला सुंदरपैकी जेवण दिलं आणि त्यांना खूप आदर वाटला. ते म्हटले आम्ही एवढी सेवा आत्तापर्यंत जास्त करत नव्हतो, पण आमची इच्छा आहे आता परिक्रमावासियांचीच सेवा करायची. आणि मोठा परिवार आहे त्यांचं, मोठं घरही मोठं आहे, म्हणून तिथे ती चांगली सेवा करू लागले. आता अजूनही सेवा करतात आणि त्यांचं बघून खूप लो लोकं सेवा करतात. जेव्हा राघवला घेऊन गेलो ना, कारण त्या परिसरामध्ये खूप कठीण होतं, पण आता खूप लोकं सेवा करतात. ज्यांना परिक्रमावासी दिसेल ते म्हणतात या आमच्याकडे जेवायला तरी या, जरी तिकडं आरामासाठी तिकडे गेले तरी जेवायला तरी आमच्याकडे या, अशी व्यवस्था आता करतात. म्हणून त्यांच्याकडे जेवण वगैरे झालं. आता बराच वेळ तिथं त्यांनी आमचा घेतला, म्हणजे आम्हाला प्रश्न विचारू लागले, तुम्ही कुठून आले, कसे आले, काय. आता आम्हालाही तेवढं सांगणं गरजेचं होतं, नाहीतर जर खरी प परिस्थिती नाही कळली तर लोकं संशय घेतात.
आता आम्ही लग्न झाल्यावर आलो आहे आणि सगळ्यांच्या साक्षीने लग्न झालं आहे हे त्यांना कळल्याशिवाय त्यांच्या मनातला संशय जात नाही. नाहीतर त्यांना वाटतं पळून आले की काय, असे प्रश्न लोकांच्या मनात निर्माण होतात. आणि लोकांना परिक्रमावासीबद्दल प्रेम राहण्यासाठी आपल्याला आपलं खरं जीवन सांगणं गरजेचं असतं. म्हणून आम्ही बराच वेळ आमच्या तिथं गप्पा झाल्या. आता नऊ साडेनऊ वाजले होते. माझ्या पतिदेवांनी सांगितलं आता आपण निघलं पाहिजे, कारण आता थकलेलो खूप होतो. दिवसभर उपाशी पोटी म्हणायला हरकत नाही, पण आता जवळजवळ अठ्ठेचाळीस किलोमीटरचं अंतर झालेलं होतं आणि खूप घाट होता. एवढं चढ उतार शक्य नव्हती, पण कसं आलो तर ती नर्मदा मैयाचीच. म्हणून दिवसभर एवढं चाललेलो, आता खूप थकलेलो होतो आणि जेवण झालं की लगेच झोप येते. म्हणून त्यांना सांगितलं नर्मदे हर. आता <clears throat> ते म्हटले सकाळी स्नान वगैरे झाल्यावर या चहा घ्यायला. <clears throat> माझ्या पतिदेवांनी सांगितलं नाही, आमची अशी तयारी चालू आहे की उद्या सकाळी मैयेवर स्नानाला जायचं, को कारण उद्या आमची एकादशी आहे. कारण तिकडं पहिली एकादशी धरतात, जी नावाची एकादशी असते ती धरतात, जी बारा महिन्याच्या बारा एक ज्या चोवीस एकादशी आहेत तर त्यामध्ये जी नावाची एकादशी असते ती आधीची एकादशी ती त्या ती धरतात आणि आपण वारकरी भागवत एकादशी धरतो. म्हणून माझ्या पतिदेवांनी सांगितलं उद्या आमची एकादश आहे, म्हणून आम्ही उद्या पहाटेच इथून निघणार आहोत आणि मैयेवर स्नानाला जाणार आहोत. त्यांनी सांगितलं मैया तर खूप लांब आहे. त्यांनी सांगितलं लांब असली तरीसुद्धा उद्या स्नानाला तिथं गेलं तर बरं राहील, कारण खाण्यापिण्याचं तर काही विचार नाही आहे आणि कुठं वेळ घालवायची गरज नाही आहे. म्हणून तिथं गेलो तर एक समाधान वाटेल की एकादशीचं स्नान घडलं म्हणून. त्यावेळी त्यांनी सांगितलं ठीक आहे, जशी तुमची इच्छा. मग आम्ही त्यांचा तिथून नर्मदे हर म्हणून तिथून निरोप घेतला आणि त्या पडवीमध्ये येऊन आता विश्रामासाठी आलो. आणखी तिथे दोन तीन परिक्रमावासी आलेले होते, तेही तिथे विश्रामासाठी थांबलेले होते. आणि आम्ही आता आम आमच्या आसनावरती जाऊन बसलो आणि आता सगळे एकमेकांना, कारण जेवण आरती पूजा सगळं झालेलं होतं. माझ्या पतिदेवांनी सांगितलं सगळ्यांनी उद्या बरोबर तीन वाजता उठायचं नियमाप्रमाणे आणि इथून उठून इथं समोरच हँडपंप आहे, तिथं हातपाय वगैरे धुवायचे आणि आता मैयेवरती स्नानाला जायचं आहे. मैया तशी इथून बरंच अंतर आहे, वीस एकवीस किलोमीटर तरी असेल, त्याच्यापेक्षा कमी नाही आहे. चोवीस किलोमीटर तरी मैया आहे इथून. पण उठलं की चालायला लागायचं. आपण नऊ दहा वाजेपर्यंत तिथं कसंही जाऊ, तिथं गेलं म्हणजे आपण स्नान करू, विश्राम करू, तिथं आश्रमही आहे, तिथंच फराळ करू आणि मग पुढचा प्रवास. आता माझ्या पतिदेवांनी असं सांगितल्यावर आम्ही सगळ्यांनीच होकार दिला की मैयाचं स्नान होणार आहे, मैया परत भेटेल आपल्याला उद्या. म्हणून सगळेच एकमेकांना नर्मदे हर म्हटले आणि आजचा विश्राम इथेच होतो आहे, म्हणून इथेच थांबते. नर्मदे हर.